Ajit Pawar मुख्यमंत्री होईपर्यंत आपण गप्प बसायचं नाही असं आवाहन राष्ट्रवादीचे नेते Hasan Mushrif यांनी केलेलं आहे. सांगलीच्या आटपाडी इथं राष्ट्रवादीच्या वतीनं आयोजित युवा संवाद मेळाव्यामध्ये त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना हे आवाहन केलंय. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही एकमेव पार्टी आहे जी युतीमध्ये असून देखील छत्रपती शाहू फुले आणि आंबेडकरांचा पुरोगामी विचार सोडला नसल्याचं मत मंत्री Hasan Mushrif यांनी व्यक्त केलंय.
की आपण भविष्यामध्ये कुठलाही पक्ष आपला नेता मुख्यमंत्री व्हावा हे स्वप्न बघतो. अजितदादा पवार मुख्यमंत्री होईतोपर्यंत आता स्वस्त आपण बसायचं नाही. या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करूया.
तर मुश्रीफांच्या या वक्तव्यावर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत पाहूया.
शुभेच्छा आहेत Hasan Mushrif यांच्या वक्तव्याला आणि अजित पवारांच्या पुढल्या कारकिर्दीला आमच्या शुभेच्छा आहेत. Ajit Pawar विक्रमी वेळा उपमुख्यमंत्री झाले, विक्रमी वेळा. त्यांचा विक्रम देशामध्ये कोणालाही तोडता येणार नाही आणि Ajit Pawar यांच्यासारखा सक्षम नेता हा या राज्याचा मुख्यमंत्री होणार असेल तर आम्हाला दुःख होण्याचं कारण नाही. Hasan Mushrif आणि त्यांच्या लोकांनी प्रयत्न करत राहावं.
त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. त्यांना असं वाटतंय की अजितदादांना मिळावं, आम्हाला वाटतंय शिंदेसाहेबांना परत व्हावं, BJPला वाटतंय आहे तसं राहावं. ह्या ज्या काही गोष्टी आहेत हे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला असं वाटतं. शेवटी करणारे धरणारे वरती दिल्लीला बसलेले आहेत, त्यामुळे तो जे काही निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना शिरसावध आहे.
अजितदादा मुख्यमंत्री झाले पाहिजे असं Hasan Mushrif म्हणाले. काही दिवसांपूर्वी सुनील तटकरे सुद्धा म्हणाले.
प्रत्येकाला त्यांच्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे असं वाटते, त्यात काही गैर नाही. आणि ही मागणी कुठल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करणं.
Zee 24 Taas.